कढई ठेवते तापवायला आणि पुढची प्रोसिजर काय आहे ते मी दाखवते. घेतलं होतं तर झाली होती छान सॉफ्ट, उकळी पण आली आहे भाजीला. आमचं डिनर वगैरे आटोपलं 7:30लाच आणि क्रिशाला खाऊ घातलं आणि आम्ही. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजते संध्याकाळचे 5:30 आणि दुपारी 12 वाजेपर्यंत असं क्लाउडी होतं आणि 12 वाजेनंतर जेव्हा मी क्रिशाला नर्सरीमध्ये पिकअप करायला गेली तेव्हापासून छान ऊन पडलं आहे आणि अजूनही कडक ऊन आहे बाहेर. बाहेरचं पण मी तुम्हाला दाखवते. तर आज व्हिडिओ शेअर करण्याचं कारण हे की आज मी काहीतरी स्पेशल बनवणार होती, तर मला वाटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर काय बनवणार आहे ते मी तुम्हाला सांगेलच. आधी त्याआधी थोडंसं बाहेरचं वातावरण कसं आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आता वाजतायत 5:30 आणि अगदी 12, 12:15पासून असंच छान ऊन पडलं आहे. 12 वाजेपर्यंत क्लाउडी होतं आणि सॅटर्डेला तर खूपच छान उन्हाळ्यासारखं ऊन पडलं होतं, भारतात जसं कडक ऊन असतं तसं. आणि संडेला पुन्हा दिवसभरही क्लाउडी होतं, संध्याकाळी थोडंफार मध्ये मध्ये ऊन येत होतं, पण आज खूप छान आहे वेदर. आणि काल आम्हाला एक बीचवर जायचं होतं, तिथे काहीतरी कारबूट सेल असतो, त्याचा व्हिडिओ मी शेअर करणार होती, पण झालं असं की बीचवर जाण्यासाठी असं छान वेदर पाहिजे आणि काल खूपच जास्त क्लाउडी होतं आणि विंडी पण होतं, त्यामुळे काल आमचं जाणं झालं नाही. तर हे आहे आजचं वातावरण 5:30 वाजता संध्याकाळी इंग्लंडमधलं वेदर. आता जाऊया किचनकडे आणि मी काय बनवणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर मी साहित्य आधीच काढून ठेवलं आहे. तर आपण बनवणार आहोत व्हेज कुर्मा. तर त्यासाठी मी इथे ओलं खोबरं होतं माझ्याकडे, तर ओलं खोबऱ्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतले. त्यानंतर इथे एक छोटासा आल्याचा तुकडा आणि 4-5 गार्लिक घेतले, लसणाचे तुकडे घेतलेत, एकच हिरवी मिरची घेतली आहे कारण मुलांना पण खाण्यासाठी तिखट नाही झाली पाहिजे भाजी. त्यानंतर काजू घेतलेत, 4-5 मिरे घेतले आहेत आणि 3 लवंगा घेतल्या आहेत. त्यानंतर जिरे लागणार आहे आणि थोडे धने, जर तुमच्याकडे धनेपूड असेल तर धनेपूड पण वापरू शकता. त्यानंतर खसखस लागणार आहे. तर हे सगळं मला मिक्सरमध्ये टाकायचं आहे. तर खोबरं मी आधीच घालून घेतलं आहे मिक्सरमध्ये. हे सगळं यामध्ये घालून हे याची छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये मी सगळं घालून घेतलं आहे, खसखस घातली आहे, थोडे 1 टेबलस्पून धने घालून घेते आणि थोडंसं जिरं. आता हे सगळं मिक्सरला लावून याची छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर अजून मी थोडं पाणी ॲड केलं होतं आणि अशी स्मूथ पेस्ट तयार झाली आहे.
तर भाज्यांमध्ये मी घेणार आहे फुलगोबी. तर फुलगोबी कट करून छान धुवून घेतली आहे. त्यानंतर फ्रोझन होते माझ्याकडे ग्रीन पीस, ते घेणार आहे. बारीक चिरलेला कांदा लागणार आहे आणि एक टोमॅटो. तर भाज्या आपण आपल्या आवडीनुसार ॲड करू शकतो. आज मी फुलगोबी आणि वाटाणेच टाकते यामध्ये. तर बटाटे घालता येतात, त्यानंतर गाजर, शिमला मिरची. पण कालच बटाट्याची भाजी खाल्ली आणि म्हणून आज काही बटाटे मी टाकत नाही. तर फुलगोबीच जास्त घेतली आहे कारण मुलांना पण फुलगोबी आवडते. तर आता कढई ठेवते तापवायला आणि पुढची प्रोसिजर काय आहे ते मी दाखवते. तर इथे मी 2 पड्या तेल तापवायला ठेवलं होतं आणि तेल छान तापलं आहे. यामध्ये घालून घेऊया थोडीशी मोहरी. तर तेल छान तापल्यामुळे मोहरी लगेच तडतडली आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला कांदा. थोडा गॅस कमी करून घेते कारण तेल खूप जास्त तापलं आहे. आणि कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत, लालसर ब्राऊन गुलाबीसर होईपर्यंत हलवून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. तर कांदा गुलाबी होईस्तोवर छान असा परतवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इकडे कणिक मळायला घेतली आहे. तर कांदा परतून होतोय तोपर्यंत इकडे मी कणिक पण मळून घेते, म्हणजे स्वयंपाक जरा लवकर होईल. आता सोबत सोबत अशी कामं केल्याने, कारण कांदा थोडा 1-2 मिनिट परतून घ्यावा लागणार आहे. तर कणिक मळून झाली आहे आणि कणिक मळताना मी तेल वापरत नाही, त्यामुळे कणिक काळी पडते. तर कणिक एकदा सगळी व्यवस्थित मळून झाली की मग थोडं हाताला तेल लावून, असं कणकेला तेल लावून मग थोडा वेळ ठेवायची कणिक. पहिले भाजी करून घेऊया. तर ही छान मळून झाली आहे. आता थोडंफार मी तेल लावेल हाताला घेऊन आणि हे असं यावर थोडं लावून घेऊया आणि पुन्हा एकदा छान अशी मळून घेऊया. तर इथे कणिक मळून झाली आहे आणि कांदा पण गुलाबीसर झाला आहे. तर आता वळूया भाजीकडे. कांद्याला छान कलर आला आहे. आता यामध्ये मी एक तेजपान टाकते, तेजपत्ता.
पुन्हा एक अर्धा मिनिट असा परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये जातील आपले मसाले. आणि आधी मी वाटणामध्ये पण एक हिरवी मिरची टाकली आहे, तर थोडं तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. ही काश्मीरी लाल मिरची आहे कलरसाठी. थोडीशी हळद घालते. त्यानंतर यामध्ये घालणार आहे हा सुहानाचा शाही गरम मसाला. हा मी भारतातनं आणला होता, खूप छान आहे याची टेस्ट. तर हा घालते 1 टीस्पून आणि किचन किंग मसाला 1 टीस्पून घालते. तर फक्त गरम मसाला घातला तरी चालेल किंवा फक्त किचन किंग मसाला घातला तरी चालेल. मी दोन्ही 1-1 टीस्पून घालते यामध्ये आणि हे छान मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये जाईल टोमॅटो. एक छान पीसेसमध्ये कट करून घेतलेला टोमॅटो आहे, मीडियम पीसेस आहे, जास्त छोटे नाही केले. तर जोपर्यंत टोमॅटो छान मिक्स होत नाही तोपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो छान मिक्स झाले आणि तेल पण सुटायला लागले. त्यानंतर आपल्याला हा जो मिक्सरमधून काढलेला आपण ओलं खोबरं आणि काजूची पेस्ट जी आहे ती यामध्ये घालायची आहे आणि ही पण अशी 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायची आहे. तो हे झाकणाला पण बरंच लागलं आहे, तर हे पण काढून यामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप असं रिच ग्रेव्ही होणार आहे कारण काजूची पेस्ट आहे, ओलं खोबरं आहे, खसखस आहे यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटायला लागलंय. तर मी हे 2 ते 3 मिनिट छान परतून घेतलं. आता यामध्ये हे जे फ्रोझन ग्रीन पीज आहे ते घालते. हे यामध्ये छान मिक्स करून घेते. सगळा मसाला ग्रीन पीजला कोट झाला पाहिजे. आणि थोडंसं गाजर पण मी कट करून घेतलं आहे छान मीडियम पीसेसमध्ये, तर त्यामुळे छान कलर दिसेल भाजीला, लाल हिरवा असा. वाटाण्यांमुळे हिरवा आणि गाजरामुळे लाल. तर हे थोडंसंच मी घेतलं आहे गाजर, 10-12 पीसेस असतील. तर हे दोन्ही भाज्या छान मिक्स झाल्यावर आता घालणार आहे कॉलीफ्लॉवर. तर कॉलीफ्लॉवर मी जवळपास 2 वाट्या घेतले, थोडं जास्त घेतलं आहे. एक वाटी मी घातलं आहे आणि अजून एक वाटी आहे.
हे छान आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तिकडे क्रिशाचा आवाज सुरू आहे करणं. तर हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी सगळं ज्या भाज्या आहेत त्या मसाला चांगला कोट झाला पाहिजे सगळ्या भाज्यांना. आणि मग यामध्ये आपण थोडं वॉर्म पाणी घालणार आहे, कोमट पाणी किंवा गरम थोडं. सोबत सोबत मी इकडे तवा पण ठेवला आहे टपवायला, म्हणजे फुलके पण करायला सुरुवात करते. तर 1 मिनिट सगळ्या मसाल्यांमध्ये भाज्या ज्या आहेत फुलगोबी, ग्रीन पीज आणि गाजर परतून घेतलं आहे. आणि हे मिक्सरला थोडा मसाला लागला, यामध्येच आपण थोडं गरम पाणी घालून ते पाणी यामध्ये घालणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यात मी गरम पाणी घेतलं आहे आणि हे यामध्ये घालूया. तर जितकं थिन ग्रेव्ही पाहिजे, थिक ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घेऊ शकतो आपण. तर हा सगळा जो मिक्सरला लागलेला जो ग्रेव्ही आहे ती काढून यामध्ये पाण्यामध्ये मिक्स झाली पाहिजे, म्हणजे ते सगळं जे आहे मिक्सरला लागलेलं ते निघून येईल. म्हणून मी ते असं असं फिरवते आहे थोडं. आणि थोडं झाकणाला पण होतं, तर अजून त्यामध्ये पण पाणी घालून ते पाणी आपण यामध्ये घालूया. तर यामध्ये अजून थोडं मी झाकणाला पण मसाला लागलेला होता त्यामध्ये पाणी घालून तो पण मसाला काढून घेतला आहे. अजून थोडं पाणी ॲड करते. तर याची थोडी थिक ग्रेव्ही चांगली लागते, तर एवढं इनफ होईल. आणि गोबी शिजायला पण थोडं पाणी लागेल, तर थोडं अजून घालून घेते. आणि लास्ट इन्ग्रेडियंट आणि खूप महत्त्वाचा तो म्हणजे मीठ राहिलं यामध्ये घालायचं. तर मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा छान भाजी परतून घ्यायची आहे. आता याला मी यावर झाकण ठेवून घेते. आणि गोबी शिजायला थोडा वेळ लागेल, तर 3-4 मिनटं झाकण ठेवून मग उघडून पाहूया. 3-4 मिनिट झालेत आणि मला असं वाटतं गोबी शिजली आहे, कारण मी मध्ये उघडून बघितलं होतं तर झाली होती छान सॉफ्ट, उकळी पण आली आहे भाजीला आणि गोबी पण शिजलेली आहे. तर आता मी इथे गॅस बंद करते. खूप छान असा कलर आला आहे ग्रेव्हीला आणि ऑइल पण असं सेपरेट झालं आहे छान वरती. आता यावर घालायची आहे छान कोथिंबीर.
तर हे मी एशियन शॉपमध्ये दाखवलं की छान हिरवी कोथिंबीर मला भेटली होती, छान म्हणजे फ्रेश होती. आणि हे जे बारीक बारीक पान आहे ना, यांना खूप छान जास्त फ्लेवर असतो, गावरान कोथिंबीर ज्याला आपण म्हणतो. तर आता मी ही वॉश करून कट करून यामध्ये गार्निश करते. तर इथे भाजीमध्ये मी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि अजून थोडीशी घालून घेते. कोथिंबीरीने छान अजून स्वाद येतो भाज्यांना. तर भात रेडी आहे, चपाती पण झाल्या आहेत, फुलके झाले आहेत आणि यांना ताटामध्ये मी मुळा आणि कांदा आणि लिंबू, समरमध्ये आपल्याला लिंबू छान वाटतं खायला, तर मुळा यांनाच आवडतो म्हणून यांनाच दिला आहे. मी कांदा घेतला आहे थोडासा. तर आता याची टेस्ट घेते आणि सांगते कशी झाली आहे भाजी ते. तर आधी यांना यांच्या प्लेटमध्ये सर्व करून घेते. इकडे आदर्शसाठी मी आधीच सर्व केली आहे, त्याला कोथिंबीर आवडत नाही त्यामुळे कोथिंबीर घालण्याच्या आधीच मी सर्व केली आहे. तर या दोघांना कशी वाटते भाजी ते बघूया. आदर्शला मी खाऊन बघायला सांगितलं आहे, कारण यांचं ताट मी सर्व केलं आहे, पण हे क्रिशासोबत खेळत आहेत कारण ती रडायला लागली आदर्श इकडे आला तर. आणि मी पण खाऊन बघते कशी झाली आहे ते. तर मी याच्या भाजीमध्ये थोडा वरून मॅगी मसाला पण ॲड केला आहे, तर मुलांसाठी मॅगी मसाला थोडा ॲड केला तर चालतो, कारण मुलांना आवडतो मॅगी मसाला. तर कशी झाली आदर्श? एकदम मस्त झाली आहे. तर आता फक्त जेवायचंच आहे, म्हणजे खूप असं छान झाली आहे त्यामुळे असं वाटतं भराभर जेवूयात, गरम गरम आहे सगळं. तर आधी आम्ही जेवतो आणि मग जेवण झाल्यावर पुन्हा मी तुमच्याशी बोलते. तर यांना पण मी विचारते कशी झाली आहे ते.
You want?
तर
You?
कशी झाली आहे?
एकदम मस्त.
तर खूप छान झाली आहे. क्रिशाला खायचं आहे.
खूप छान.
आमचं डिनर वगैरे आटोपलं 7:30लाच आणि क्रिशाला खाऊ घातलं आणि आम्ही आता वॉकसाठी निघालो आहे, कारण भाजी खूप छान झाली होती त्यामुळे सगळ्यांनी एकदम पोट भरून जेवण केलं आणि थोडं म्हटलं वॉकला जाऊया, कारण इथे जरा आता एवढी थंडी नसते की जॅकेट वगैरे घालावं लागेल, हुडी वगैरे वर पण काम चालतं. तर 9 वाजता आहेत आता, तरी पण एवढं उजेड आहे आणि आम्ही आता वॉकसाठी जातोय आणि ज्या रस्त्यावर मी जातो आहे तो रस्ता पण मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे तो रस्ता. दोघांचं वरती तिकडे ग्रासवर जाऊन वॉक करणं सुरू आहे. तर एवढा मोठा म्हणजे रस्ता आहे जो वॉक करण्यासाठी स्पेशली. हा सायकल रूट आहे इथे साईडला आणि तिकडे कारचा आहे, त्यामुळे सेफ वाटतं मुलांसाठी पण, कारण गाड्या वेगळ्या रस्त्याने जातात, वॉकसाठी वेगळा रस्ता आहे.
क्रॉस करून ह्या रस्त्यावर जातोय आणि इथे इतके छान मोठी मोठी झाडं आहेत आणि त्याला अशी रेड पिंक कलरची छान फुलं आली आहेत. इथे वॉकसाठी हा रस्ता आहे आणि हा आहे, अहो इकडे जायचं आहे. आणि हे सगळी खूप दाट अशी झाडं आहेत आणि यांना अशी छान लाल कलरची फुलं आली आहेत सगळीकडे. तर आता आपण ह्या रस्त्याने जाऊया. तर तीन पाऊल वाटा आहेत ॲक्च्युली, 1 2 आणि इकडे 3. तर आम्ही ह्या रस्त्याने जातोय. कारमधनं आम्ही नेहमी हा रस्ता बघतो, तर असं वाटतं छान वॉक करताना कोणी दिसलं की आपण पण जाऊया. असं वेळ येतच नाही, घरापासून जास्त दूर पण नाही आहे, पण आजचा विचार केला की जाऊया, आज सगळं आटोपलं आहे लवकर. आणि इथे मुलं पण मोकळी खेळू शकतात, छान लॉन आहे. मेन म्हणजे खूप शांतता असते, बिलकुल काहीच लोकं इथे दिसत नाही. तर आता ह्या रस्त्यावर फक्त आम्हीच आहोत इकडे. वॉक करून आम्ही पुन्हा घराकडे निघतोय आणि हे ब्रिज आहे, तर इथून ट्रेन वगैरे जातात. तर आता 9:30 होत आहेत आणि खूप मोकळा दिसतोय रस्ता, एखादी दुसरी गाडी रस्त्यावर दिसते. तर एक शॉपमध्ये पण थोडं काम आहे, दूध ब्रेड वगैरे घ्यायचं आहे, ते घेतो, घरी जातो आणि मग घरी गेल्यावर मी पुन्हा तुमच्याशी बोलते.
तर आताच 5-10 मिनटं झाले आम्ही वॉक करून आलो आहे आणि आत्ता वाजतायत रात्रीचे 10. तर डिनरसाठी जे मी व्हेज कुर्मा बनवला होता तो खूप टेस्टी झाला होता. आदर्शला तो स्पायसी झाला पण तरी पण त्याने पोट भरून तो जेवला. तो स्पायसी स्पायसी करत करत त्याने पण म्हणजे खाल्लं जरा पोट भरूनच, नाही तर स्पायसी झालं तर तो सोडून देतो, नाही मग आता स्पायसी झालं नको. पण आज तसं त्याने केलं नाही, त्याला खूप आवडली भाजी आणि यांना ते इतकी आवडली की अगदी जेवण होईपर्यंत आणि झाल्यावरही यांचं हेच सुरू होतं की खूप छान झाली होती, परत करशील. आणि मी पण फर्स्ट टाईम केली तर छान, मला पण खूप आवडली. तर मला त्यामुळेच मी विचार केला की तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करू. तर नक्कीच तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. आणि आम्ही वॉकला गेलो तर तुम्हाला इथले रस्ते दाखवले, कोणत्या पण डायरेक्शनला गेलो घराच्या की असं शांतता आहे, छान ग्रीनरी आहे, मुलांसाठी वॉक करायला सेफ रस्ते आहेत, गाड्यांचे वेगळे आणि वॉकसाठी वेगळे, त्यामुळे खूप छान असं फ्रेश वाटतं, हवा पण फ्रेश असते सुरू. तर असा होता आजचा व्हिडिओ. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हेज कुर्मा नक्की ट्राय करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.